मस्साजोग गावचे सरपंच santosh deshmukh हत्या प्रकरणामध्ये Walmik Karad आता पुरता अडकताना दिसतोय. एक महत्त्वाचाच पुरावा यातला समोर आलाय. त्यामुळं आता Walmik Karad आणि गँग विरोधामधील हा सर्वात मोठा पुरावा मानला जातोय. संतोष देशमुखांच्या हत्येचा संबंध आवादा कंपनीकडे मागण्यात आलेल्या खंडणीशी जोडला जातोय. एकोणतीस नोव्हेंबरला विष्णू चाटे आणि वाल्मिक कराडकडून आवादा कंपनीच्या मॅनेजरला खंडणी मागण्यात आली होती. त्या दिवशीच Walmik Karad आणि विष्णू चाटेची भेट झाल्याचे C C T V footage समोर आले. विशेष म्हणजे या सी सी टी व्ही फुटेजमध्ये विष्णू चाटे वाल्मिक कराडसोबत santosh deshmukh हत्या प्रकरणातील आणखी काही आरोपीसुद्धा दिसून येत आहेत. हे C C T V footage जे आहे ते विष्णू चाटेच्या केजमधल्या कार्यालयाबाहेरचं आहे. एकोणतीस नोव्हेंबरला Walmik Karad या कार्यालयामध्ये आला होता. स्क्रीनवरती आपण बघू शकतोय या सी सी टी व्हीमध्ये हे सगळं स्पष्ट दिसतंय. यावेळी वाल्मिक कराडसोबत सुदर्शन घुले, विष्णू चाटे, जयराम चाटे, महेश केदार, सुधीर सांगळे हे आरोपीसुद्धा सी सी टी व्ही फुटेजमध्ये दिसत आहेत. विशेष म्हणजे santosh deshmukh हत्या प्रकरणात संशयास्पद भूमिका राहिलेले आणि निलंबित झालेले पी एस I Rajesh Patil हे सुद्धा वाल्मिक कराडला भेटल्याचं या सी सी टी व्ही फुटेजमधून समोर आले. याचवेळी वाल्मिक कराडनं विष्णू चाटेच्या फोनवरून आवादा कंपनीचे मॅनेजर जे आहेत सुनील शिंदे यांच्याकडं फोनवरून तब्बल दोन कोटी रुपयांची खंडणी मागितली होती. या संदर्भातला हा एफ आय आर आहे आणि या एफ आय आरमध्ये ही एफ आय आर जी आहे ही सुनील शिंदे यांनी केलेली आहे आणि या एफ आय आरमध्ये त्यांनी असं सांगितलेलं आहे की एकोणतीस नोव्हेंबरला एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला दहा वाजताच्या सुमारास मस्साजोगच्या आवादा एनर्जी प्रकल्पाच्या कार्यालयामध्ये मी बसलेलो होतो आणि याच वेळी वाल्मिक कराडचा फोन आला. म्हणजे वाल्मिक कराडचा जो फोन आहे तो चाटेच्या मोबाईलवरून आला आणि वाल्मिक वाल्मिकांना बोलणार आहेत असं त्यांना सांगितलं गेलं. त्यावेळेस अरे ते काम बंद करा, ज्या परिस्थितीमध्ये सुदर्शननं सांगितलेलं आहे त्या परिस्थितीत काम बंद करा, अन्यथा त्याचे परिणाम गंभीर होतील, काम चालू केलं तर याद राखा असं म्हणून प्रकल्पाचं काम बंद करण्यासंदर्भामध्ये धमकी देण्यात आली असं या एफ आय आरमध्ये सुनील शिंदे यांनी सांगितलेलं आहे. दरम्यान या एफ आय आरमध्ये असं सुद्धा सांगितलेलं आहे की दुपारी अडीच वाजण्याच्या सुमारास सुदर्शन घुले हा मस्साजोगच्या प्रकल्पाच्या ठिकाणी आला आणि त्यानं पुन्हा काम बंद करा, अन्यथा यापूर्वी जी मागणी केलेली आहे ती मागणी पूर्ण करा असं सुदर्शन घुलेनं सांगितलं. आणि यावेळी त्यानं धमकीसुद्धा दिली की तुम्ही जर हे काम बंद केलं नाही तर तुमचं हातपाय तोडून टाकेल अशी धमकीसुद्धा दिली असं या एफ आय आरमध्ये शिंदे यांनी नमूद केलेलं आहे. तर एकंदरीतच कंपनीच्या अधिकाऱ्यांनी नकार दिल्यानंतर सुदर्शन घुले हा आपल्या सहकाऱ्यांना घेऊन दुपारच्या वेळी अडीच वाजताच्या सुमारास आवादा कंपनीमध्ये गेला होता आणि त्यानं तिथं धमकी दिली होती, काम बंद करा नाहीतर तुमचा हातपाय तोडून टाकेल, अशी धमकी घुलेनं दिली आणि त्याच संदर्भामध्ये एफ I आरमध्ये सुद्धा ती नोंद आहे. आणि आपण जर यानंतरची अपडेट बघितली तर त्यानंतर सहा डिसेंबरला सुद्धा सुदर्शन घुलेनं काही सहकाऱ्यांसोबत तिथं गेला आणि सुरक्षा रक्षकाशी वाद घातला आणि तिथं मारहाणसुद्धा झाली. याचा एक व्हिडिओसुद्धा व्हायरल झाला होता आणि या व्हिडिओमध्ये जो मारहाण झालेला सुरक्षा रक्षक आहे तो संतोष देशमुखांच्या मस्साजोग गावामधला होता. दोन गटांमध्ये ही मारहाण झाली होती सहा डिसेंबरला आणि त्यानंतर ही खंडणी मागण्यासाठी तिथं जो सुदर्शन गेला होता त्यानं सुरक्षा रक्षकाला मारहाण केली. त्यानंतर भांडणं सोडवण्यासाठी santosh deshmukh जे आहेत ते तिथं गेले आणि वाद वाढला. खंडणी मागण्यासाठी आलेल्या आरोपींना सुद्धा यावेळी मारहाण झाली आणि हा व्हिडिओ सोशल मीडियावरती खूप मोठ्या प्रमाणामध्ये व्हायरल झाला. वाढदिवसाच्या दिवशीच ही मारहाण झाली आणि हा व्हिडिओ व्हायरल करण्यात आला असा राग जो आहे तो घुलेच्या मनामध्ये आला आणि त्यानंतर एकंदरीतच खंडणी प्रकरणाला अडसर ठरत असलेले santosh deshmukh यांच्या हत्येचा जो प्लॅन आहे तो प्लॅन रचला गेला. आणि ही मारहाण केल्याच्या प्रकरणामध्ये जो सुरक्षा रक्षक आहे तो पोलीस स्टेशनला गेला तक्रार करण्यासाठी, त्यावेळेस स्वतः santosh deshmukh सुद्धा तिथं उपस्थित होते. एकाच वेळी तीन फिर्यादी तिथं उपस्थित होते, मात्र पोलीस अधिकारी महाजन यांनी ती फिर्याद घेतली नाही. त्यामुळं santosh deshmukh कंपनीत गेले आणि त्यांचा घुलेसोबत वाद झाला. घुलेचा इगो हर्ट झाला. आठ डिसेंबरला त्यानंतर ह्या सहा डिसेंबरच्या घटनेनंतर तो गुन्हा दाखल झाला. त्यानंतर घुले हा जामिनावरती सुटला. आठ डिसेंबरला सुदर्शन घुलेची पी एस I Rajesh पाटीलसोबत धनंजय देशमुख जे संतोष देशमुखांचे बंधू आहेत त्यांच्यासोबत भेट झाली आणि त्याचं सी सी टी व्हीसुद्धा समोर आलं होतं. यावेळी मिटवा मिटवीबाबत म्हणजे हा जो वाद झाला होता हा वाद मिटवण्यासंदर्भामध्ये चर्चा झाली होती अशी माहितीसुद्धा समोर आली होती. मात्र एवढं होऊन सुद्धा नऊ डिसेंबरला संतोष देशमुखांचं अपहरण करण्यात आलं आणि त्यानंतरचं त्यांची हत्या निर्घृणपणे करण्यात आली आणि त्यानंतरचं जे त्यानंतर जे काही घडलं ते आपल्या सगळ्यांच्या समोर आहेत. आणि आता या प्रकरणामध्ये वाल्मिक कराडचे पाय मात्र खोलात जात असल्याचं दिसून येतंय, कारण आता या संदर्भातला एक महत्त्वाचा C C T V video समोर आलाय, तो एकोणतीस नोव्हेंबरचा आहे आणि याची लिंक जी आहे ती कुठेतरी शिंदे सुनील शिंदे यांनी केलेल्या एफ I R सोबत सुद्धा जुळत असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळं आता या प्रकरणामध्ये पुढे आणखी काय काय नवे गौप्यस्फोट समोर येत आहेत, काय काय नव्या घडामोडी घडत आहेत, या संदर्भातले सुद्धा अपडेट जे आहेत ते आम्ही तुम्हाला देणार आहोत आणि त्यासाठी तुम्हाला Mumbai तकचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावं लागणार आहे. आणि आपल्याला या संदर्भामध्ये नेमकं काय वाटतं हे सुद्धा आम्हाला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि जसं की सांगितलं की Mumbai तकला जर तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.